बातमी नाशिकहून. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज विशेष सभा आयोजित करण्यात आलेली आहे. सभापती देविदास पिंगळे यांच्या विरोधातील ठरावावरती ही सभा असणार आहे. अठरा पैकी पंधरा सदस्यांनी पिंगळे यांच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल केलेला होता आणि त्यामुळं विशेष सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नाशिक बाजार समितीच्या आवारामध्ये जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले आहेत. देविदास पिंगळे आणि शिवाजी चुंभळे यांच्या राजकीय संघर्षातील डावपेच हे चर्चेमध्ये आलेले आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. किरण गोटूर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. किरण, नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती संदर्भातील हा वाद पुन्हा एकदा नव्यानं समोर आलेला आहे. अविश्वास ठराव आहे आणि त्याबद्दल आज विशेष सभेचं आयोजन करण्यात आले. आज नेमकं काय होणार आहे?
तेजस, महाराष्ट्रामध्ये नाशिक मार्केट कमिटी ही एक मोठी मार्केट कमिटी म्हणून जे ते ओळखली जाते. मागच्या काही दिवसांपासून इथे विद्यमान सभापती जे आहेत देविदास पिंगळे यांच्या कामकाजावरती संचालक मंडळ हे नाराज होते. अगदी काही दिवसांपूर्वी अठरा संचालकांपैकी पंधरा संचालकांनी नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन जिल्हाधिकारी यांच्याकडे अविश्वास प्रस्ताव जो आहे तो सादर केलेला होता आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी काही वेळ या सगळ्या लोकांना दिलेली होती आणि त्या वेळेनंतर आता अकरा तारखेला म्हणजे आज या सगळ्या संदर्भात एक विशेष सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच सभेमध्ये अविश्वास ठराव जो आहे तो विद्यमान सभापतींच्या विरोधात, जे देविदास पिंगळे विद्यमान सभापती आहेत, राष्ट्रवादीचे एक महत्वाचे नेते आहेत, माजी खासदार नाशिकचे राहिलेले आहेत, त्यांच्या विरोधात हे अविश्वास प्रस्ताव येणार आहे. त्यामुळे ते मंजूर करून नवीन सभापती आज निवडला जातो का हे बघणं महत्वाचं असणार आहे. या सगळ्या या प्रक्रियेदरम्यान कुठलाही गोंधळ होऊ नये म्हणून परिसरामध्ये जमावबंदीचे आदेश सुद्धा पोलिसांनी लागू केलेले आहेत. त्यामुळे आजच्या सभेकडे विशेष लक्ष आहे. खरं तर ज्यांनी अविश्वास प्रस्ताव आणलेला आहे ते शिवाजी चुंभळे हे भाजपचे नेते आहेत आणि एकीकडे विद्यमान सभापती हे राष्ट्रवादीचे आहेत. त्यामुळे नाशिक मार्केट कमिटीवरून भाजप राष्ट्रवादी आमने सामने आल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.